पोलिसांकडे एक दोन दिवसांनी अजून एक माणूस येतो, ज्याचं नाव आहे दीपक शेळके. दीपक शेळके हा तोच माणूस असतो, मी जे म्हटलं तेजूभाई एक आकृती माणसाची बघतात, जे ओरडून त्यांना सांगतात, तोच दीपक शेळके असतो ज्यांनी अजून जवळून तो गुन्हा घडताना बघितलेला असतं. आणि एवढंच नाही तर त्यांनी त्या गुन्हेगारांना सुद्धा बघितलेलं असतं आणि एवढंच नाही तर ते गुन्हेगार त्याच्या ओळखीचे असतात.
अरे बापरे.
दीपकला कुठच्या तरी मित्राच्या घरी जेवायला बोलवलेलं असतं, त्यामुळे तो त्याच्या रस्त्याने जात असताना त्याला त्याचे तीन मित्र भेटतात, बबन उर्फ शंकर राजपूत, अनिल शिंदे आणि मुकुंद शिंदे. हे चहाच्या टपरीपाशी उभे असताना दीपकला भेटतात आणि हे जे कॉन्व्हर्सेशन अगदी स्मॉल टॉक टाईप चालू असताना मात्र या तिघांचं त्याच्याकडे लक्षच नाहीये. अचानक मुकुंद जोरात मान आपली एका दुसऱ्या दिशेने वळवतो आणि बाकीच्या दोघांना ओरडून सांगतो की अरे ती बघ आपली शिकार जाते. सायकलवरून जाणाऱ्या अमृताकडे ते पॉइंट आउट करत असतात.
बापरे.
अमृता सायकलनी जाते तसे धावत हे तिचा पाठलाग करतात. थोडं अंतर कापल्यावर शास्त्री चौकाजवळ अमृताला गाठतात आणि तिच्यावर चाकूने 19 वेळा हल्ला करून तिचा खून करतात. जसं दीपक तिथे पोहोचतो, तो किंचाळून जेव्हा त्यांना आवाज देतो की अरे तुम्ही काय करताय, ते तिकडनं पळ ठोकतात. आणि म्हणजे एकदा मारणं इन इटसेल्फ is a भयानक गोष्ट, पण इमॅजिन कर इतक्या फोर्सनी आणि 19 वेळा की तिचे जे व्हायटल ऑर्गन्स आहेत, म्हणजे हार्टपर्यंत पोहोचणं, स्पाईनला इंजुरी, किडनी, लिव्हर या व्हायटल ऑर्गन्सपर्यंत म्हणजे त्यांना मेन डॅमेज करू शकेल इतक्या जोरात भोसकणं हे किती क्रूरपणाचं आहे.
फार.
दीपक हे सगळं होत असताना बघतो, पण बघितल्यावर त्याला पॅनिक व्हायला लागतं, त्याच्या छातीत दुखायला लागतं आणि ह्या भीतीने काय करायचं कळत नाहीये हे म्हणून तो तिकडनं निघून जातो. जेव्हा तो शांत होतो तेव्हा तो पोलिसांकडे जातो आणि हे स्टेटमेंट देतो आणि पोलिसांचा शोध सुरू होतो.